नमस्कार मंडळी, तर मी आज बिर्याणीचा बेत केलेला आहे. तर इथं चिकन आहे, पाण्याला उकळी मारून घेतलेली आहे. एक अर्धा तास तांदूळ भिजत घालून घेतले. उकळी पाण्याला आली की तांदूळ टाकून घेतलेत. आता शिजू द्यायचेत, झाकून शिजू देऊ ह्याला. तांदूळ अर्धा कच्चा शिजून घ्यायचा. बिर्याणीला तांदूळ शिजायला टाकलाय तांदूळ आणि मीठ टाकू इथं. मीठ पण टाकून घेतलेलं आहे. आणि बिर्याणीला चिकन मसाला मिक्स करून घेतलाय. चिकन मसाला, बिर्याणी मसाला, घरकुल, हळद, मीठ सर्व टाकून घेतलंय. तांदूळ शिजत आहे तोपर्यंत आपण कांदा भाजून घ्यायचा आहे. तर कांदा वगैरे चिरून घेतला आहे, उभा लसूण सोलून घेतला आहे, कोथिंबीर आहे. उभा बारीक मस्त कांदा चिरायचा, तळून घ्यायचा कांदा. इथं बघू शकतात, लाल होईपर्यंत कांदा तळायचा आहे. आणि भाताला पण आदन आलेला आहे, तांदूळ शिजत आहे. तांदूळ चाळणीमध्ये काढून घेतले पाणी निसरण्यासाठी. तांदळाची चाळणी होती. आणि इथं खालच्या कडेला बिर्याणी चिकन मिक्स करून घ्यायचं आहे. खाली पातेल्यात चिकन सगळीकडं पसरून घेतलं की तांदूळ पसरून घ्यायचं आहे. बघू शकता, तांदूळ पसरून घेत आहात आपण. मस्तपैकी तांदूळ पसरून घेऊ. झाला तांदूळ पसरून. आणि इथं हिरवा कलर टाकू. माझ्याकडं हिरवाच कलर होता, दुसरा कलर नव्हता म्हणून मी हिरवाच टाकून घेतलेला आहे. आणि पातेल्याला पूर्ण असं वाफ जाऊ नये म्हणून पेपर वल्ला करून ठेवलेला आहे. आणि कडेने त्याच्या साईडने गव्हाचं पीठ लावून घेऊ. गव्हाचं पीठ लावल्यानंतर बघू शकता, गव्हाचं पीठ लावून वाफ न जाऊ नये म्हणून गव्हाचं पीठ लावून घेऊ बिर्याणीसाठी. वर ताटली झाकून घेऊ, असं दाबून ताटली झाकून घ्यायची आणि ठेवलेलं आहे आता पातेलं वरी गॅसवर, फुल गॅसवर 10 मिनटं ठेवायच्या. झालेली आहे तर आपली बिर्याणी बघू शकता.
कशी वाटली बिर्याणी ती नक्की कमेंट करून सांगा. तर पातेल्यातली टोपल्यात ओतून घेतली, बघू शकता बिर्याणी कशी झाली ती. नक्की कमेंट करून सांगा. नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईबर करा. हे बघा कशी वाटली बिर्याणी. कांदा कापून घेतलाय, लिंबू घेतलाय, पीस घेतलेत आणि बिर्याणी. तर नक्की सांगा कमेंट करून. चला तर मग बाय बाय सर्वांना. ठेवते मी आता, बाय बाय. इथंच व्हिडिओ ठेवते.